हाय हॅलो नमस्कार, मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. घरातली सर्व काही कामं आवरली, जेवणं वगैरे करून घेतली आणि त्यानंतर मग मी तयारीला लागले, कारण आम्हाला जायचं होतं गावामध्ये शॉपिंगला. तर या इथं मी सनस्क्रीन लावून घेतलं. त्यानंतर मी थोडीशी मी जी रेग्युलर पावडर वापरते ती लावली आणि त्यानंतर मस्त अशी मी रेडी झालेली आहे. साधारणतः सकाळचे 11 वाजलेले होते आणि आम्ही निघालो होतो दोघंजणं गावामध्ये, कारण पिल्लू स्कूलला गेलेला होता आणि पिल्लू येईपर्यंत आम्हाला यायचं होतं. तर आदल्या दिवशी आम्ही जाणार होतो, तर पिल्लू आल्यानंतर जाणार असं ठरवलं आणि खूप जास्त जोरजोरात पाऊस आला, त्याच्यामुळं आमचं जायचं कॅन्सल झालं. तर हे बोलले आता पिल्लू नाही तोपर्यंतच आपण जाऊया. आम्ही निघालो गावामध्ये. तर मालेगाव स्टँडला शिवराज्याभिषेक सोहळ्याचा खूप छान असा कार्यक्रम तिथं होता. तर थोडंसं मी शूट घेतलेलं आहे. या कार्यक्रमामुळं मालेगाव स्टँडच्या चौकामध्ये खूप जास्त गर्दी झालेली होती आणि त्याच्यामुळं मग ट्रॅफिक जाम झालं. ट्रॅफिक जाम झाल्यामुळं मग ते थांबून वगैरे देत नव्हते, त्याच्यामुळं मी थोडंसं शूट घेतलं आणि तिथून आम्ही आरकेवर गेलो. आरकेवरून डायरेक्ट पुढं जाऊन MG रोडला जाऊन ड्रायफ्रूट्स वगैरे घेतले. त्यानंतर मग पिलूसाठी जी काही स्टेशनरी वगैरे घ्यायची होती ती घेतली आणि बाकी एक दोन कामं केली, परंतु तिथं मी काही शूट वगैरे केलेलं नाही. त्यानंतर मग आम्ही घरी आलोत आणि लवकरच आलो होतो, साधारणतः 1 वाजला असेल. तर पिलू स्कूलमधून येईपर्यंत माझी सर्व काही कामं वगैरे आवरून झालेली होती, म्हणजे व्हिडिओची वगैरे. घरातली कामं तर सकाळी पटकन आवरून गेलेलीच होती आणि सकाळी आवरतात देखील लवकरच. तर पिलूला घेतलं आणि घरी आल्यानंतर मी तांदूळ वरती वाळत ठेवलेले होते आणि वातावरण खराब झालं तर म्हटलं आता तांदूळ घेऊन येऊया. घेऊन आले. त्यानंतर मग या इथं मी प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये भरून ठेवत आहे, कारण तांदळाचं मला पीठ बनवायचं आहे. मोदक बनवण्यासाठी किंवा भजी वगैरे बनवताना देखील आपण त्या तांदळाच्या पिठाचा वापर केला तर अगदी कुरकुरीत असे भजी बनतात. आणि वातावरण अचानक बदललं, म्हणजे जाता पिलूला घ्यायला जाताना ऊन होतं आणि येईपर्यंत थोडंसं ढगाळ झालं आणि त्यानंतर तर जोरदार पाऊस सुरू झाला. म्हणजे इतका भयानक पाऊस येतोय की दुपारनंतर पाऊस नक्कीच येतो. तर त्यानंतर मी चहा वगैरे घेतला, पिलूला दूध वगैरे दिलं आणि तोपर्यंत आमचं पार्सल आलेलं होतं. बऱ्यापैकी लाईट वगैरे गेलेली, सगळा गोंधळ झालेला, परंतु पार्सल आलं तेव्हा लाईट आलेली होती. तर हा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला दुसऱ्या दिवशीचा याच व्हिडिओला मी कनेक्ट केलेला आहे. तर ह्या लॅपटॉपला थोडासा प्रॉब्लेम आला, त्याच्यामुळे हे रिपेअरिंगला घेऊन जाणार होते. हे म्हणत होते तू पण चल, परंतु मला व्हिडिओची एडिटिंग होती त्याच्यामुळे मी काही गेली नाही. पिलूला आंबा खायला दिला.
आता दुपारचे जवळपास 3 वाजलेत आणि आमची जेवणं वगैरे झाली, बाकी सर्व कामं वगैरे माझी सकाळीच आवरलेली होती. तर म्हटलं चला आता व्हिडिओ बनवायला सुरुवात करूया, कारण हा जो व्हिडिओ आहे ना तो तुम्हाला 2 दिवसाचा मिळून येईल, कारण काल देखील आम्ही गावामध्ये गेलो होतो, तो काही थोडाफार शूट केलेला आहे. आणि हे आणि पिल्लू आज देखील गेलेले आहेत पुन्हा. मला चल म्हणत होते परंतु मला काही जायचं नव्हतं. ते दोघं जण गेलेले आहेत लॅपटॉप नीट करण्यासाठी आणि बाकी जी काही आमची कामं राहिलेली आहेत त्याचबरोबर पिलूला ड्रेस वगैरे घ्यायचे आहेत स्कूलचे, तर त्यासाठी ते दोघंजण गेलेले आहेत. बाकी आणखी बरीच कामं आहेत, तर म्हटलं तुम्ही दोघंजणं जा. आणि कारण कपडे वाळत टाकायला मला खूप जास्त लेट झालं, कारण लाईट गेली होती 5 मिनिट वेळ असताना मशीन व्हायला, मग त्याच्यामुळं लाईट बराच वेळ आलीच नाही, तर मग कपडे लेट झालेत आणि दुपारनंतर पाऊस येतो. आता सध्या ऊन आहे, परंतु या उन्हावरती भरोसा ठेवून तर काहीच फायदा नाही, कारण खूप अचानक पाऊस येतो. आता जवळपास 3 वाजलेत आणि हे दोघंजण गेलेत, तर म्हटलं आता आपण हे गेले तर एक काम आपलं झालंच पाहिजे, कारण फक्त घरातली कामच करून बसण्यापेक्षा सध्या माझं थोडंसं रुटीनमध्ये येण्यासाठी मला म्हणजे माझी कामं चालूच आहेत, एक एक कोपरा किंवा एखादी रूम आवरणं असं काहीसं चालू आहे. तुम्ही पाहू शकता बाहेर एकदम कडक असं ऊन पडलेलं आहे आणि आत्ता इथलं लॅपटॉप गेलंय, तुम्हाला दिसते का नाही काय माहिती, परंतु इथं एवढी भयानक धूळ झालेली आहे, इथं हाताला देखील लागते, कारण सकाळी हे बसलेले असतात लॅपटॉपवरती, संध्याकाळच्या वेळेस पिलूचा क्लास असतो, जेव्हा मला वेळ असतो तेव्हा लॅपटॉप हे ते सर्व काही म्हणजे पॅक झालेलं असतं, इथल्या रूममध्ये यायला एंट्री नसते मला, त्याच्यामुळं म्हटलं आता हे दोघंजण नाहीत आणि रिकामं झाले लॅपटॉपची जागा, तर आपण छान असा टेबल क्लीन करून घेऊया. या इथं तुम्हाला दिसत असेल खूप जास्त खराब झालेला आहे, कारण एक झालं की एक दोघांपैकी कोणीतरी इथं बसलेलंच असतं. आणि हा जो टेबल आहे ना तो पाठीमागच मी आवरून घेतलेला आहे, म्हणजे व्हिडिओ वगैरे न करताच असं पावसाचं वातावरण होतं त्यावेळेस. तर आता मी हा जो टेबल आहे ना तो पटपट असा क्लीन करून घेते मी. खूप जास्त धूळ साठलेली आहे इथं, तुम्ही पाहू शकता, म्हणजे हाताला लागते. तर धूळ <clears throat> काढण्यासाठी डायरेक्ट मी आता हा जो माझा ग्लोज आहे ना, म्हणजे जुना झालेला आहे, डीमार्टमधून आणलेला, म्हणजे 2-3 वर्ष झालं फाटलेला आहे, परंतु वापरते आणखीन तरी मी, बघूया नंतर कधी घेतला नवीन तरी, म्हणजे याने भागून जाते, काय एवढी म्हणजे गरज पडत नाही. तसंही हातामध्ये ते थोड्या दिवसच पॅक राहतं, पुन्हा याची इलॅस्टिक खराब होते, त्याच्यामुळं हे जे आहे यानेच मी क्लीन करून घेणार आहे. आणि लगेच, आणि गावावरून आम्ही जेव्हा आलो होतो ना तेव्हा आमचं पार्सल जे आलं होतं तर त्याच्यामध्ये ब्लू कलरचं असं मोठं असं पॅकिंग होतं फ्लोटसारखं, तर त्याच्यामध्ये आम्ही गादी मागवली होती. तर या इथं तुम्ही पाहू शकता ही जी गादी आहे ना एवढी छान गादी आलेली आहे, कारण हा जो बेड आमचा जुना बेड आहे ना त्याच्यावरची गादी खराब झालेली होती. तर ही आहे फ्लोची ऑर्थो विथ वेव गादी असं काहीतरी आहे, म्हणजे मॅट्रेस, तर खूप छान आहे. म्हणजे ज्यांना मणक्याचा वगैरे त्रास आहे, कंबरदुखीचा वगैरे, त्यांच्यासाठी तर अगदी मस्त अशी आहे.
खूप मस्त, म्हणजे पिल्लू तर जास्त खुश आहे कारण पिल्लूच्या बेडवरतीच टाकलेली आहे, एकदम मस्त आहे. आणि म्हणजे आमचं हे काही प्रमोशन वगैरे असं काहीच नाही, फक्त मी एक जस्ट सांगते तुम्हाला की ही गादी खूप छान अशी आहे. पिल्लू अभ्यास करता करताच गेला, त्याला बाहेर जायचं म्हटल्यावर खुश झाला तो आणि तो लगेच गेलेला आहे पप्पासोबत. तर आता मी पटपट असं हे क्लीन करून घेते. हा जो कॉम्प्युटरसाठी आम्ही टेबल घेतलेला आहे ना, तो बनवून घेतलेला आहे आणि तो आम्हाला म्हणजे मला वाटतं एक 5 वर्ष झाले असतील बनवून घेतलेला, 4.5-5 वर्ष झालेच असतील नक्कीच. तर आम्हाला तो त्यावेळेस 9,000 रुपयाला भेटलेला आहे बनवून आणि बऱ्यापैकी महाग भेटलेला आहे असं आम्हाला वाटतंय, कारण त्यानंतर आम्ही आमच्या घराचं जे फर्निचर आहे ना ते सर्व काही केलेलं आहे, परंतु त्याच्या तुलनेने हा म्हणजे बऱ्यापैकी महागच भेटलेला आहे. आणि मेन म्हणजे हा टेबल आमच्या घरामध्येच बनवला, त्याच्यामुळे त्यांना त्यांनी घरामध्ये बनवला आणि एवढी त्याची भयानक धूळ सर्व घरभर पसरलेली होती. कधी पण जर तुम्हाला फर्निचर वगैरे बनवायचं असेल, तुम्ही नवीन घर घेतल्यानंतर लगेचच बनवा, कारण म्हणजे खूप जास्त त्रास होतो. आपण राहत्या घरामध्ये जर फर्निचर बनवायचं ठरवलं ना तर एवढा त्रास आहे ना की विचारायलाच नको. तर आता मी पटपट असं हे क्लीन करून घेते. तर हा जो ग्लोव्ज आहे ना तो मी ओला करून घेतलेला आहे. हे बघा, अगदी मातीसारखी धूळ आहे, म्हणजे खूप जास्त धूळ आहे ती. जर कधी याच्यामध्ये शाई वगैरे भरायची असेल तेव्हाच तो काढला जातो, नाहीतर तो एका ठिकाणी ठेवलेलाच असतो, त्याच्यामुळे मग त्याच्यावरती बऱ्यापैकी धूळ बसलेली आहे. एवढी सर्व धूळ तिथं निघलेली आहे, बऱ्यापैकी धूळ होती. आता ओल्या कपड्याने पुसून घेतलाय, तर त्याच्यावरती आता मी थोडंसं कोलिनने देखील हात मारते, जेणेकरून तो म्हणजे स्मेल देखील छान राहतो आणि व्यवस्थित असं म्हणजे चकाकी मारतं. आपल्याला जर थोडाफार वेळ असेल तर मधल्या वेळेमध्ये अशी थोडी थोडी कामं केली ना, जास्त कामाचा गोंधळ देखील होत नाही. तर तुम्ही पाहू शकता अगदी घराचा एक कोपरा चकाचक असा झालेला आहे, तुम्ही पाहू शकता अगदी. आणि बाहेर तर एकदम कडक असं ऊन पडलेलं आहे. हा जो वरती शेल्फ बनवलेला आहे ना तो कधी म्हणजे आपल्याला काही कागद वगैरे ठेवायचे असतील, पेपर्स वगैरे महत्त्वाचे प्रिंट वगैरे केल्यानंतर, तर त्यासाठी वरती तो लावलेला आहे. आणि त्याच्यावरती पिलूचा एक गल्ला असतो आणि राधाकृष्णाची छोटीशी फ्रेम ठेवलेली असते, कारण म्हणजे त्याच्याकडे पाहिल्यानंतर आपल्याला एक छान असं पॉझिटिव्ह वाईब्स मिळतात यासाठी.
तर इथं मस्त असं झालेलं आहे. क्लीन झाल्यानंतर खरंच किती छान वाटतं ना, अगदी मस्त असं, म्हणजे एकदम हाताला देखील मस्त वाटतंय. तर आजचा व्हिडिओ असा होता, कसा वाटला ते नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.